मी मनाली, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर राज्यामधल्या सगळ्या परिस्थितीकडे पाहता विद्यापीठांची सुद्धा कसोटी लागलेली आहे आणि यावरच आज आमचं दिवसभराची मोहीम असणार आहे. याचा आढावा आपण या बुलेटिनमधून घेणार आहोत. राज्यातल्या विद्यापीठांकडून घेतल्या जात असलेल्या ऑनलाईन परीक्षेत मोठा गोंधळ उडतोय आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. तर सर्व्हर डाऊनमुळे लॉग इनमध्ये अडथळे येत आहेत, तसंच अन्य विद्यार्थ्यांचे लॉग इन I D आणि पासवर्ड येत असल्यानं परीक्षार्थींना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. अभियांत्रिकीच्या परीक्षेत तर विद्यार्थ्यांना आकृतीच दिसलेली नाही. काही ठिकाणी मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका देण्यात आली आहे. वेगवेगळ्या समस्यांमध्ये अनेक ठिकाणी परीक्षा पुढे ढकलावी लागलेली असून विद्यापीठांचा घोळ सुरूच असल्यानं विद्यार्थी नाहक वेठीस धरले जात आहेत. तर पुणे विद्यापीठाच्या ऑनलाईन परीक्षा सुरू होऊन आता अवघा आठवडा लोटला, तरी देखील ऑनलाईन परीक्षेदरम्यानचा तांत्रिक गोंधळ काही केल्या संपत नाहीये. लॉग इनचा घोळ मिटतोय ना मिटतोय तोच आता चक्क नियोजित वेळापत्रकाऐवजी भलताच पेपर दिला गेल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. काही प्रश्नांच्या डायग्राम्स गायब होण्याची तांत्रिक चूक अजूनही दुरुस्त होऊ शकलेली नाहीये. तर बीबी अभ्यासक्रमाच्या काही विद्यार्थ्यांचा चक्क पेपरच बदलला गेलाय. त्यांना आज मॅनेजमेंट कंट्रोल सिस्टीमच्या पेपरऐवजी चक्क ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटचा म्हणजे चुकीचा दुसरा पेपर दिला गेलाय. अभियांत्रिकी शाखेच्या पीटीडी या पेपरसाठी पहिल्या चार युनिटचे प्रश्न सोडून मागील दोन युनिटचेच प्रश्न विचारले गेले आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. विद्यार्थ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. तर कोरोना महामारीमुळे यावर्षी पहिल्यांदाच ऑनलाईन परीक्षा घेतली जातीये. मात्र सर्व्हर डाऊनमुळे अनेक विद्यापीठांकडून परीक्षांसाठी तारीख पे तारीख दिली जात असताना गडचिरोलीच्या गोंडवाना विद्यापीठानं मात्र बाजी मारली आहे. पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या अंतिम परीक्षा आठ दिवसांमध्ये आटपून दोन दिवसात नव्वद अभ्यासक्रमांचे अंतिम निकाल विद्यापीठाच्या संकेतस्थळावर बुधवारी जाहीर केले. एवढ्या कमी कालावधीत ऑनलाईन परीक्षा निर्विघ्नपणे पार पाडून निकाल जाहीर करणारे गोंडवाना विद्यापीठ राज्यातील बहुतेक पहिलंच विद्यापीठ ठरलेलं आहे. तर कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा देखील पुन्हा लांबणीवर गेलेल्या असून एकवीस तारखेपासून सुरू होणाऱ्या परीक्षा सव्वीस पासनं सुरू होणार आहेत. आपण थेट याविषयी जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी शिवाजी विद्यापीठाच्या बाहेरच उभे आहेत संदीप राजगोळकर. संदीपकडे आपण जाऊयात. संदीप, आपण पाहतोय अनिश्चित पाऊस, वीज आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी यामुळे परीक्षा लांबणीवर टाकल्याचं विद्यापीठाकडून स्पष्ट अजून झालेलं नाहीये. सत्तावीस ऑक्टोबर पासून नवीन परीक्षांचं वेळापत्रक जे आहे ते जाहीर होणार होतं. काय सविस्तर अपडेट्स?
एक तर म्हणाली कोल्हापूर, सातारा आणि सांगली या तीन जिल्ह्यांमध्ये शिवाजी विद्यापीठाचं कार्यक्षेत्र आहे आणि ज्याप्रमाणे राज्यातल्या इतर विद्यापीठांची अवस्था आहे तशीच शिवाजी विद्यापीठाची देखील आहे. मी सध्या शिवाजी विद्यापीठाच्या परिसरामध्येच आहे आणि वेगवेगळ्या शैक्षणिक वर्षामध्ये शिकणारे विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. दोन वेळा परीक्षा रद्द झाली आहे, म्हणजे पुढे ढकललेली आहे, तिसरी तारीख तर दिलेली आहे, पण काय आहे नेमकं मनात एक विद्यार्थी म्हणून?
विद्यार्थी म्हणून सर आता दोन वेळा एक्झाम पोस्टपोन तर त्यांनी केलेले आहेत, पण आम्ही आता एक्झामच्या दृष्टीनं जो काय अभ्यास केला होता, आता आमचा अभ्यास करायची इच्छा सर अजिबात नाही आहे यावेळेला तरी. आणि त्यांनी सांगितलं की ऑनलाईन एक्झाम घेणार, असं घेणार, तसं घेणार, पण नेमकं युनिव्हर्सिटीमध्ये जर आम्ही कॉल केला तर आम्हाला समज त्यांनी व्यवस्थित सांगतच नाहीत की एक्झाम म्हणजे कशी होणार आहे, पन्नास मार्काची होणार आहे की तीस मार्काची होणार आहे. आणि जे प्रॉब्लेमॅटिक सब्जेक्ट आहेत आम्हाला म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी, जर त्यामध्ये त्यांनी स्पेशली सांगायला पाहिजे की एवढ्या मार्काचे प्रॉब्लेम असणार आहे, एवढ्या मार्काची थिअरी असणार आहे, हे काही त्यांनी क्लिअर करत नाहीत सध्या तरी.
अगदी तू कुठल्या वर्षात शिकतेस आणि तुला काय नेमक्या अडचणी येत आहेत?
मी बी ए सेकंड इयर. तर आता आपण बघत आहे कोरोना महामारीचं संकट आहे, तर शासन शासनाने काय करायला पाहिजे, फिक्स तारीख द्यायला पाहिजे. विद्यार्थी शासन काय करतंय की ही परीक्षा आज घेणार तर दोन दिवसात पेपरमध्ये जर आपण बघायला गेलं की न्यूजवर जर बघायला गेलं तर तारीख पुढे ढकलली जाते. तर आणि जर भरपूर विद्यार्थी असतात एका वर्गामध्ये तर त्याची आपण जर शासनाने आरोग्याची पण काळजी घ्यायला पाहिजे, तर त्याचे सोयी तेवढेच व्यवस्थित आरोग्याची सोयी उपलब्ध नाहीत. तर शासन असं पुढे पेपर ढकलून विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळत आहेत. विद्यापीठमध्ये काही विद्यार्थी बघितलं तर खेडेगावातले आहेत किंवा गरीब आहेत, त्यांच्याकडे तेवढी सोयी पुरवठा यंत्रणा.
म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना सोयी सुविधा मिळत नाहीत. मंदिरं सोडून सगळं आता अनलॉकच्या प्रक्रियेत उघडं करण्यात आलेलं आहे, ओपन करण्यात आलेलं आहे. परीक्षा घेणं शक्य आहे असं वाटतं की विद्यार्थी म्हणून तुला? विद्यापीठाला शक्य आहे का सगळ्या नियम अटी पाळून?
मला वाटत नाही ऑफलाईन एक्झाम घेणं शक्य आहे, कारण का इंजिनिअरिंगची पोरी महाराष्ट्रामध्ये कुठल्या पण क्षेत्राला असतात. जर चुकून समजा कुणा जरी सिम्पटम जर हे गावला तर ते काय ऑफलाईन घेणं शक्य नाही, पण ऑनलाईन होणार आहेत की नाही ते हा हाय सांगितलेल्या टायमिंगला ते होऊ द्यात एवढीच आहे. कारण का आमच्या ह्याच्यातले एकेकांनी जे जॉब ते मिळाल्यात ते एकेकांची जॉब त्यांनी सुट्टी काढली होती पंधरा वीस दिवस, मग आता परत एक्झाम पुढे गेल्या नंतर त्यांनी आता काय करायचं त्यांच्या पुढे हा मोठा विषय आहे.
याला जबाबदार कोण वाटतं तुला?
जबाबदार असं युनिव्हर्सिटीनं आम्हाला डिक्लेअर करायला पाहिजे की बाबा एक ह्या तारखेला एक्झाम होणार, ह्या तारखेला एक्झाम होणार नाही. उगाच पुढे पुढे तारीख टाकला नको. एक एक तारीख आम्हाला फिक्स द्या, म्हणजे आम्हाला अभ्यास पण करायला बरं, त्या दृष्टीनं आम्हाला तयारी करायला पाहिजे.
तू काय सांगशील, उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत दोन वेळा या आपल्या विद्यापीठात येऊन गेलेले आहेत, काहीच निर्णय होत नाही.
एक तर निर्णय घ्यायला पाहिजे, त्यामुळे विद्यार्थ्यांचं मानसिक खच्चीकरण होत आहे.
त्यामुळे विद्यार्थ्यांचे जे विद्यार्थ्यांचा अभ्यास झाला होता ते विद्यार्थी खचून गेले आहेत. एकतर स्पर्धा परीक्षा आणि युनिव्हर्सिटीच्या एक्झाम या दोन्ही एका वेळी आल्यामुळे जे विद्यार्थी वर दिवसेंदिवस जे अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी दुविधाची मनस्थिती निर्माण झाली.
पुढच्या करिअरवर परिणाम होतो असं वाटतं
Yes sir, definitely. आता मी जॉबला जॉईन केलेलं आणि दहा दिवसाची सुट्टी काढून आलेलो, पण आता मला असं वाटतंय परीक्षेसाठीच, पण आता असं मला वाटतंय की पुढं आता ते स- सुट्टी एक्सटेंड करणार नाहीत, कारण आता परत मी विचारायला गेलं तर ते डेफिनेटली ते त्यांना इरिटेट होणार ते, आणि त्यामुळे.
परीक्षेसाठी? बर, अगदी म्हणाली. या सगळ्या प्रतिक्रिया बघितल्या विद्यार्थ्यांच्या आपण, म्हणजे नोकरीवर असणारे विद्यार्थी सुट्टी काढून येत आहेत परीक्षेसाठी, मात्र परीक्षा पुढे ढकलली जात आहे, परत त्यांना सुट्टी मिळेल की नाही याची शाश्वती नाही. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कसं तोंड द्यावं लागतं हे देखील आपण ऐकलं आहे. ज्याप्रमाणे राज्यातल्या इतर विद्यापीठांची अवस्था आहे किंवा जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती कोल्हापूरच्या या शिवाजी विद्यापीठात देखील पाहायला मिळते. म्हणाली
अगदी बरोबर आहे. अ, संदीप, आपण त्यांना विचारू शकतो. एकतर आपण पाहतोय की एकतर लॉग इन होत नाहीये, सर्व्हर डाऊन आहे, त्याचबरोबर पेपर सुद्धा बदलले जात आहेत, चुकीचे पेपर विद्यार्थ्यांसमोर येत आहेत. त्यामुळे ही कसोटी जी आहे, ही परीक्षा जी आहे ती विद्यार्थ्यांची आहे की विद्यापीठांची आहे?
नक्कीच विचारू शकतो आपण, लॉग इन I D असेल, पासवर्ड असेल, टेक्निकल ही अडचणी येत आहेत.
हो सर, टेक्निकली या अडचणी सर्वांनाच येत आहेत. आता जे म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांनी ऑनलाईन ऑप्शन सिलेक्ट केला होता, पण त्यांना युनिव्हर्सिटीकडून ऑफलाईन ऑप्शन देण्यात आलेला आहे. आणि लॉग इन I डीच्या संदर्भात बोलायचं झालं तर एकेकांना दहा दहा वीस वीस मेसेज गेले त्या युनिव्हर्सिटीकडून, एकेकांना काहीच मेसेज गेलेले नाही.
पण मला सांग तू, जे विद्यापीठाने एक परिपत्रक काढलं त्यामध्ये जवळपास दहा पंधरा नंबर दिलेले आहेत की न ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, ते फोन लागतात, कोण उचलतं का फोन?
नाही नाही फोन उचलतात ते, पण त्यासनी पण एक एकदा माहिती नसतं की काय होतं.
बर
कारण का आमच्या एकाने पोरांनी एक्झाम सेशनला कॉल केला होता, म्हणजे ते पण प्रॉक्टर संदर्भात, ते त्यासनी पण संदर्भात एवढं काय क्लिअर माहिती नव्हतं तेव्हा.
बर, तुलाही काय अडचणी आल्या लॉग इन करताना टेक्निकली?
लॉग इन करताना लॉग इन I D टाकला, पासवर्ड टाकला की परत रिफ्रेश होतं, पुढे काय करायचं ते कळतच नाही.
बर,
त्यात कॅमेरा चालू एकेकांचा होतो, एकेकांचा कॅमेरा चालूच होत नाही.
सर्व्हर डाऊन पण होतं का?
सर्व्हर डाऊन अजून तर काही झालं नाही.
बर,
आता स सर्वजण एकत्र एकदम लॉग इन केलं तेव्हा काय होईल काय सांगता येत नाही.
अगदी हे टेक्निकली बाबी आपण जाणून घेतल्या म्हणाली. खरं तर शिवाजी विद्यापीठाला नवीन कुलगुरू सध्याच लाभलेले आहेत, आठ दिवस फक्त झाले आहेत नवीन कुलगुरूंची या ठिकाणी निवड होऊन.
हम्म हम्म.
उदय सामंत दोन वेळा येऊन गेले आहेत, तरी देखील विद्यापीठाचा जो सावळा गोंधळ आहे तो समोर येतोय. टेक्निकली बाजू असतील किंवा परीक्षा कधी होणार याबाबतची अजून शाश्वती किंवा जी खात्री आहे ती विद्यार्थ्यांना नाही आहे, त्यामुळे विद्यापीठाने याबाबतचे प्रयत्न करणं खरं तर गरजेचं आहे असं म्हणता येईल. म्हणाली.
नक्कीच संदीप, आपण तिथल्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेतलेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत होते. मात्र ही जी सगळी परिस्थिती आहे, विद्यार्थ्यांचा परीक्षेबाबतचा गोंधळ असेल किंवा विद्यापीठाचं नियोजन असेल त्यामध्ये उडणारा गोंधळ असेल, ऑनलाईन परीक्षांमधला गोंधळ असेल, या सगळ्यावर अ, नेमका आता अ, उपाय जो आहे तो तातडीनं कधी निघणार किंवा या समस्या कधी सुटणार? अनेक परीक्षा पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत, या परीक्षांचं काय, त्याबद्दल सुद्धा अजून स्पष्टता झालेली नाहीये. कधी अ, वेगळीच प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांच्या समोर हाती येतेय. त्यामुळे या सगळ्या गा-, ग-, गो-, जो गोंधळ आहे, जो भोंगळ कारभार आहे शिक्षण व्यवस्थेचा, याचा बोजवारा उडालाय का असंच म्हणायची वेळ आली आहे. कारण विद्यार्थ्यांसमोर आता त्यांची परीक्षा बाजूला राहिली, मात्र विद्यापीठांची कसोटी समोर झालेली आहे. तर पुणे विद्यापीठाच्या ऑनलाईन परीक्षा सुरू होऊन आता आठवडा लोटला आणि तरी देखील ऑनलाईन परीक्षेदरम्यानचा तांत्रिक गोंधळ काही केल्यास संपत नाहीये. लॉग इनचा घोळ मिटतोय न मिटतोय तोच आता चक्क नियोजित वेळापत्रकाऐवजी भलताच पेपर दिला गेल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. आणि काही प्रश्नांच्या डायग्राम्सबाबत गायब होण्याची तांत्रिक चूक सुद्धा अजूनही दुरुस्त झालेली नाहीये. तर बीबीए अभ्यासक्रमाच्या काही विद्यार्थ्यांचा चक्क पेपरच बदलला गेल्याचं पाहायला मिळतंय. त्यांना आज मॅनेजमेंट कंट्रोल सिस्टीमच्या पेपरऐवजी चक्क ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटचा पेपर दिला गेलाय. अभियांत्रिकी शाखेच्या पीटीडी या पेपरसाठी पहिला चार युनिटचे प्रश्न सोडून मागील दोन युनिटचेच प्रश्न विचारले गेले आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय.
मेकॅनिकल लास्ट इयरला आत्ता शिक्षण चालू आहे माझं. तर मी व्हिडिओ याच्यासाठी काढत आहे की आमचा कालचा जो पेपर होता पी डी डी, तर त्यामध्ये क्वेश्चन्स जे विचारले होते ते आउट ऑफ सिलेबस विचारले होते. आमचा सिलेबस होता एक ते चार युनिट्सचा, परंतु क्वेश्चन्स जे विचारले गेले ते पूर्णपणे पाच आणि सहा युनिटवर, ॲक्च्युली ऐंशी ते नव्वद टक्के प्रश्न पाच आणि सहा युनिटवर होते.
तर आपण पाहतोय विद्यापीठांची कसोटी अजूनही सुरू आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया राज्यभरातून आपल्या समोर येत आहेत आणि याचा पाठपुरावा आपण दिवसभर आज न्यूज न्यूज एटीन लोकमतवर करत राहणार आहोत. मात्र वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, लगेचच परततोय. पाहत राहा News eighteen Lokmat. ब्रेकनंतर आपलं स्वागत आणि आत्ताच एक ब्रेकिंग बातमी येते. तर कोरोनासारखी काही लक्षणं आढळत असल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार काही दिवस स्वतंत्र विलगीकरणात आहेत. ताप आणि थंडी असल्यानं अजित पवार हे जनसंपर्कापासून दूर असून काल मंत्रालयात अजित पवार अनुपस्थित होते. तर आजचा राष्ट्रवादी पक्ष कार्यालयातील जनता दरबार देखील अजित पवारांनी रद्द केलेला आहे. अजित पवारांची कोरोना टेस्ट निगेटिव्ह आलेली असून थोडा ताप आणि थंडीसारखी लक्षणं असल्यामुळे अजित पवारांनी सार्वजनिक कार्यक्रम थांबवले आहेत अशी माहिती उपमुख्यमंत्री कार्यालयानं दिली आहे.
तर अजित पवार यांची कोरोना चाचणी निगेटिव्ह आल्याचं कळतंय, मात्र दक्षता म्हणून अजित पवारांनी स्वतंत्र विलगीकरणात स्वतःला ठेवलेलं आहे आणि सार्वजनिक कार्यक्रमासाठी रद्द करण्यात आल्याचं सार्वजनिक उपमुख्यमंत्री कार्यालयानं ही माहिती दिलेली आहे. कारण अजित पवार यांना थोडा ताप आणि थंडीसारखी लक्षणं आढळून आलेली आहेत. सविस्तर माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, सध्या अजित पवारांची प्रकृती कशी आहे?
अजित पवारांना परवा दिवशी रात्रीपासून ताप, थंडी सुरू असल्याने त्यांची कोरोना टेस्ट करण्यात आल्याची माहिती मिळते. अर्थात कोरोनाची टेस्ट निगेटिव्ह आल्याची माहिती स्वतः उपमुख्यमंत्री कार्यालयात सांगण्यात आलेली आहे. पण लक्षणं आढळत असल्याने सार्वजनिक कार्यक्रम जाणं अजित पवार यांनी टाळलेलं आहे. कालही मंत्रालयामध्ये ते अनुपस्थित होते आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जनता दरबार आयोजित केला जातो, तो देखील कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. ताप आणि थंडी असल्यामुळे खबरदारी म्हणून स्वतंत्र विलगीकरण काही दिवस करतील असं सांगण्यात आलेलं आहे. कारण की आपणास माहित आहे की कोरोनाची लक्षणं सात दिवसानंतर सुद्धा आढळतात.
हम्म हम्म
कदाचित सात दिवस पूर्ण झाल्यानंतर एक टेस्ट केली जाईल आणि त्याच्यानंतर परत एकदा अजित पवार सार्वजनिक कार्यक्रम सुरू करतील असं सांगण्यात येत आहे. म्हणाल.
धन्यवाद सागर या सविस्तर अपडेटसाठी. आणि नंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी आहे, ती म्हणजे मुंबई पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण मुंबई पोलिसांचे पगार आता एच डी एफ सी बँकेत होणार आहेत. बँकेतून त्यांना पोलिसांना एक कोटी विमा कवच आणि इतर सुविधा देखील मिळणार असून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दोन हजार पंधरा साली ॲक्सिस बँकेत मुंबई पोलिसांचे पगार करण्याबाबत करार करण्यात आलेला होता. या कराराची मुदत एकतीस जुलै दोन हजार वीस रोजी संपलेली आहे आणि त्यानंतर आता राज्य सरकारनं एच डी एफ सी बँकेत पगार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे इथून पुढे मुंबई पोलिसांचा पगार हा त्यांना एच डी एफ सी बँकेच्या द्वारे मिळणार आहे आणि बँकेतून त्यांना म्हणजे अर्थात पोलिसांना एक कोटी विमा कवच आणि इतर सुविधा देखील देण्यात येणार असल्याचं कळतंय. आणि या सगळ्या घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.